गावाचे नाव वाघाडे. मी इयत्ता तिसरीत शिकते. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत डोंग वक्तृत्व स्पर्धेत मी माझ्या बाबा या विषयावर बोलणार आहे. आईने जन्म दिला व बाबांनी घडवले. आईने जन्म दिला व बाबांनी घडवले असे माझे बाबा. माझे बाबाचे नाव कैलाश आहे. ते शेतात काम करतात. ते शेती करून आमच्या कुटुंबाचे पालन पोषण करतात. माझे बाबा माझे बाबा मला सुट्टीच्या दिवशी फिरायला घेऊन जातात आणि सकाळी माझा अभ्यास घेतात व रात एक तास माझा अभ्यास घेतात. माझ्या बाबाच्या मी माझ्या बाबाच्या केव्हा केव्हा ऐकत नाही तेव्हा माझे बाबा मला म्हणून माझे बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात. माझे बाबा माझे मित्र व गुरु आहेत. माझे बा बाबा मला वाटतं की मी खूप अभ्यास करावे आणि हुशार व्हावे, म्हणून मी अजून खूप अभ्यास करेल, हुशार होईल, म्हणून माझ्या बाबाचे स्वप्न पूर्ण करेल. माझे बाबा माझ्यासाठी आदर्श आहे. शेवटी माझे मा
पोलीस
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.